युवा नेते उद्योजक पंकज शेठ कणसे व स्मिताताई कणसे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन टॅबचे वाटप. बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटातील 7 हायस्कूल शाळांमध्ये इयत्ता 10वीमध्ये प्रथम 3 क्रमांकास 21 टॅब भेट देणार असल्याची माहिती पंकज शेठ कणसे यांनी दिली. यामध्ये राजुरी, बेल्हे, साकोरी, मंगरुळ, रानमाळा व अनेक गावातील 2 शाळांचा यामध्ये समावेश आहे. या शाळांमध्ये प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन पंकज शेठ कणसे व स्मिताताई कणसे हे शाल श्रीफळ देऊन, मिठाई देऊन त्या विद्यार्थ्यांना सन्मानित करणार व एक टॅबही देणार आहे. राजुरी विद्याविकास मंदिरामध्ये चैतन्या मंगेश हाडवळे या विद्यार्थिनीच्या घरी जाऊन तिला हे टॅब व तिचा सत्कार करण्यात आला. तिला 97.20 असे गुण मिळाल्याचं त्यावेळी विद्यार्थिनींनी सांगितलं. ही विद्यार्थिनी राजुरी येथील प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळेमध्ये तिने शिक्षण घेतलं आहे. या प्रसंगी हाडवळे परिवाराचा चेहऱ्यावरचा आनंद हा काही वेगळे भाव सांगत असल्याचं आपल्याला यावेळी पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांचा सत्कार व विद्यार्थ्यांना गरजेची वस्तू मिळाल्यानं हाडवळे परिवार यावेळी समाधान व्यक्त करत होतं. क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम पंकज शेठ कणसे राबवत आहे. यावेळी त्यांच्या समवेत त्यांचा मोठा मित्रपरिवार व राजुरी नगरीतील ग्रामस्थही उपस्थित होते. मोबाईलच्या युगामध्ये आजच्या विद्यार्थ्यांना गरज ओळखून पंकज शेठने हा उपक्रम राबवला, त्याचे परिसरात कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, राजुरी.
राजुरी गावातील सुहासनगर या ठिकाणी चैतन्य हाडवळे या मुलीचा 10वीमध्ये 97% गुण मिळवून प्रथम क्रमांक आलाय आणि तिला या ठिकाणी टॅब देण्यासाठी पंकज कणसे आणि त्यांच्या सौभाग्यवती मित्रपरिवारासह हजर आहे. पंकज शेठ, काय वाटतं, किती विद्यार्थ्यांना तुम्ही टॅब देणार आहात? आज सुरुवात झालेली आहे.
आपल्या भागातील ज्या 7 शाळा आहेत, सरकारी शासकीय शाळा आहेत, त्या विद्यार्थ्या शाळेपैकी प्रथम 3 क्रमांक ज्यांचे आलेले आहेत त्यांना आपण टॅब या ठिकाणी भेटवस्तू म्हणून देत आहोत.
म्हणजे 7 शाळा म्हणजे आपल्या जिल्हा परिषद गटात 7 तरी 21 टॅब तुम्ही देणार आहात.
हो हो, 21 टॅब आपण देत आहोत.
म्हणजे त्याची आज सुरुवात आहे आणि उद्यापासून कसं त्याचं नियोजन राहणार आहे?
येस, आजपासूनच नियोजन करत होतो आम्ही. आज राजुरी आणि बेल्हे या भागातील आम्ही जे काही विद्यार्थी आहेत प्रथम 3 क्रमांकात आलेले त्यांना आपण टॅब देत आहोत. क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने आणि SDK global या कंपनीच्या माध्यमातून हे खरं तर आपण टॅब या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. SDK global कंपनीच्या वतीने देखील मी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे देखील आभार व्यक्त करतो.
काय सांगाल, टॅब देण्याचा उद्देश काय आणि विद्यार्थ्यांनी पुढे शिक्षण घेऊन काय केलं पाहिजे?
टॅब देण्याचा उद्देश असा होता की तांत्रिकदृष्ट्या त्यांना त्याच्यामध्ये मदत व्हावी, ऑनलाईन क्लासेस असतील किंवा इतर काही गोष्टी त्यांना तांत्रिकदृष्ट्या हाताळण्यासाठी टॅबसारख्या वस्तूचीच मी निवड केली, जेणेकरून त्यांना भविष्यात त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल म्हणून टॅब आपण या ठिकाणी त्यांना गिफ्ट म्हणून देत आहोत. क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने आणि SDK global या कंपनीच्या माध्यमातून खरं तर हे टॅब या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या ज्या सचिव आहेत स्मिताताई कनसे यांच्या वतीने, यांच्या हस्ते, शुभ हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी टॅबचं वाटप केलेलं आहे.
आज राजुरी या गावामध्ये विद्यार्थिनीचा प्रथम क्रमांक येतो आणि तिचं गुणगौरव करण्यासाठी या ठिकाणी या भागाचे युवा नेते पंकज शेठ कणसे, त्यांच्या सौभाग्यवती स्मिताताई यांच्या वतीनं बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये ज्या 7 शाळा आहेत, प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना टॅबचं वाटप ते करणार आहेत. अशा प्रकारचा टॅब प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहे. तसं पाहायला गेलं तर आजच्या युगामध्ये मोबाईलचं युग आहे आणि या युगामध्ये आज आपल्या प्रत्येक घरामध्ये विद्यार्थ्याला टॅबचा उपयोग होत असतो आणि तेच ओळखून या ठिकाणी पंकज शेठ आणि त्यांच्या सौभाग्यवतींचं फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी 21 विद्यार्थ्यांना टॅबचं वाटप या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. त्याची सुरुवात आज राजुरी गावातून होत आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी पंकज शेठचा हा उपक्रम निश्चित चांगला आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, राजुरी.